नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संस्थेचा सन्मान. मुसळधार पावसामुळे ठाण्यात वाहतूक कोंडी आणि पालिका कर्मचाऱ्यांच्या वारसांना मिळणार नोकरीची संधी. स्वामी विवेकानंद संस्थेचा उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे इथे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी ठाणे जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय आणि दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा भव्यदिव्य असा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर पुरस्कार सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील स्वामी विवेकानंद संस्था पाली या संस्थेला महाराष्ट्र क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय ठाणेद्वारा ठाणे जिल्हा युवा संस्था पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळेला ठाणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, तहसीलदार डॉक्टर संदीप माने, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, मेरा युवा भारत ठाणे जिल्हा युवा अधिकारी मनीषा शर्मा, राज्य युवा पुरस्कार सन्मानित अजित कारभारी इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. सदर जिल्हा युवा संस्था पुरस्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील मस्कर, सचिव संजय तरणे, संस्थेचे हितचिंतक प्रकाश गोंधळी, दिलीप भोईर, बाळाराम भोईर, शर्वरी तरणे, रत्नदीप मस्कर, आकाश म्हात्रे यांनी हा स्वीकारला. स्वामी विवेकानंद संस्था गेली 28 वर्ष सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि आरोग्य, पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन, युवा आणि महिला विकास इत्यादी क्षेत्रात निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे मोलाचं कार्य करत असून संस्थेच्या आम्हा सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना याचा सार्थ अभिमान वाटतो. या पुरस्काराच्या रूपानं आम्हाला संस्थेचे हे देशसेवेचं कार्य पुढे नेण्यासाठी प्रेरणा मिळाली असून खूप आनंद होतोय. यापुढेही संस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज विकास आणि राष्ट्रविकासासाठी असेच भरीव कार्य करत राहू, असं स्वामी विवेकानंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील मस्कर यांनी पुरस्कार स्वीकारताना म्हटलं. आदिवासी दुर्गम ग्रामीण भागात कार्य करणाऱ्या स्वामी विवेकानंद संस्थेला शासनातर्फे ठाणे जिल्हा युवा संस्था पुरस्कार मिळाल्यानं संस्थेचं सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. शहरात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे. शनिवार आणि रविवारी संततधार पाऊस होता, परंतु सोमवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे नागरिकांचे हाल झाले, तर पावसामुळे घोडबंदर भागातील गायमुख परिसरात पाणी साचलं. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. याचा परिणाम घोडबंदरसह ठाणे शहरातील इतर मार्गांवर झाला असून वाहतूक कोंडी झाली आहे. गेले अनेक दिवस दडी मारून बसलेल्या पावसानं शनिवारी ठाणे शहरात हजेरी लावली. भारतीय हवामान खात्यानं 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान ठाणे जिल्ह्यात पाऊस पडणार असा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार 15 ऑगस्ट म्हणजे शनिवारी सकाळपासून ठाणे शहरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. शनिवारी सकाळी 11 नंतर पाऊस कमी झाला असला तरी पावसाची रिपरिप सुरूच होती, परंतु संध्याकाळी 7 नंतर या पावसानं पुन्हा जोर धरला. या पावसानं शहरातील अनेक सखल भागात पाणी साचलं होतं.
ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे असलेल्या नोंदणीनुसार शनिवारी रात्री 10:30पर्यंत ठाणे शहरात 42.64 मिलीमीटर पाऊस झाला. तर या पावसाचा जोर रविवारी मध्यरात्री तसंच दिवसाही कायम होता. रविवार असल्याकारणानं अनेकांनी बाहेर फिरायला जाण्याचं नियोजन आखलं होतं. या मुसळधार पावसामुळे अनेकांचा हिरमोड झाला. रविवारी दुपारनंतर पाऊस ओसरल्याचं दिसून आलं. मात्र आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी सकाळपासूनच पावसानं पुन्हा जोर धरला. 3 दिवसाच्या सुट्टीनंतर अनेक जण कामाला जात होते. या पावसामुळे या नोकरदार वर्गाचे चांगलेच हाल झाले. त्यांना नोकरीच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब झाला. अनेक ठिकाणी पाणी साचले, तसंच वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. तर भाजी विक्रेते तसंच इतर फेरीवाले विक्रेते यांची देखील या पावसामुळे दैना उडाल्याचं दिसून येत आहे. ठाण्याच्या सखल भागात वंदना ST depot परिसरातही काही प्रमाणात पाणी साचलं होतं. त्याचा येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होत होता. TMCच्या वतीनं तिथे पंप लावून पाणी काढण्यात येत होतं. ठाणे महापालिकेनं मेगा भरतीच्या पार्श्वभूमीवर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरीची संधी देण्याची मोहीम गतीनं सुरू केली आहे. गेल्या 6 महिन्यात 283 वारसांना कायम नोकरीवर नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. सुमारे 700 जणांची या पद्धतीनं नियुक्ती होण्याची शक्यता आहे. यामध्ये मयत, सेवानिवृत्त किंवा सेवानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांची मुलं, मुली, पत्नी अथवा पतींचा समावेश आहे. विशेष म्हणजे हक्काच्या या नोकरीसाठी वारसांना आता पालिका मुख्यालय गाठण्याची गरज भासणार नाही. प्रभागनिहाय विनंती अर्ज करण्याची सुविधा करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेतील जे सफाई कर्मचारी सेवानिवृत्त, मयत किंवा ज्यांनी सेवानिवृत्त घेतले आहे अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्क लागू होतो. त्या अंतर्गत ठाणे महापालिकेतही वारसा हक्क देण्याबाबत फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार तरतूद केली होती. पण शासन निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं. यावर सुनावणी देताना जानेवारीमध्ये न्यायालयानं ही स्थगिती उठवली आहे. परिणामी सामाजिक न्याय आणि वित्त मंत्रालयानं सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्याचे आदेश दिले होते. या आदेशान्वये ठाणे महापालिकेतही वारसा हक्कानं नियुक्त करण्यात येत आहेत. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम राबवत कर्मचाऱ्यांच्या वारसांना हक्काची नोकरी देण्यात येते. अनेक वर्षांपासूनचा हा बॅकलॉग भरून काढण्यात येत असल्यामुळे सुमारे 700 ते 800 नवीन सफाई कर्मचारी वारसा हक्कानं पालिकेच्या आस्थापनेवर रुजू होणार आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत सुमारे 283 वारसांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. मात्र उर्वरित वारसदार रोज पालिका मुख्यालयात अर्ज घेऊन कर्मचाऱ्यांचे वारस गर्दी करतायत. अर्ज, पडताळणी, छाननी ही प्रक्रिया वेळखाऊ असल्यानं पाठपुराव्यासाठी या वारसांना खेटा माराव्या लागतायत. आधी वारसांना नियुक्तीसाठी थेट महापालिका मुख्यालयात अर्ज करावा लागत होता. मात्र आता ही प्रक्रिया प्रभाग समिती कार्यालयातूनच करता येणार आहे. अर्ज, छाननी आणि पडताळणी प्रभाग स्तरावर पूर्ण होणार असून अंतिम मंजुरीसाठी फाईल मुख्यालयात पाठवली जाणार आहे, अशी माहिती उपायुक्त जीजी गोदापुरे यांनी दिली.
ठाणे जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिकांच्या शहरांसह सर्व कारखान्यांना पाणीपुरवठा करणारे बारवी धरण शनिवारी दहीहंडीच्या मुहूर्तावर 100% भरले. त्यामुळे आता ठाणे जिल्ह्यातील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. बारवी धरणाचं एकाच वेळेला 7 स्वयंचलित दरवाजे उघडले गेलेत. त्यातून प्रारंभी सेकंदाला 4 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे बारवी नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्याच्या बदलापूर शहराजवळ असलेलं बारवी धरण गेल्या 9 ऑगस्ट रोजी भरलं होतं. यंदा पावसाचा जोर कायम असूनही भरण्यासाठी 7 दिवस उशीर झालाय. मात्र यावर्षी धरण भरण्याला योगायोगानं दहीहंडीचा मुहूर्त साधता आलाय. धरणात आता 339.20 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा होऊन 72.60 मीटर पाणी पातळीला धरण 100% भरलंय. यासाठी धरण परिसरात पडलेल्या पावसासह कानोळ, ठाकूरवाडी, पाटगावला आणि खानिवरे या पाणलोट क्षेत्रातील पावसाचं पाणी येऊन धरण भरलंय. MIDCच्या मालकीचं असलेलं बारवी धरण भरल्यामुळे आता ठाणे महापालिकेच्या कळवा, मुंब्रा परिसरासह कल्याण डोंबिवली महापालिकेचा बहुतांश शहरी भाग, डोंबिवली MIDC, Ulhasnagar, Bhiwandi, Mira Bhayandar या महापालिकांसह जिल्ह्यातील सर्व MIDCमधील कारखान्यांच्या पाणीपुरवठ्याची समस्या मिटली आहे. घोडबंदर मार्गावरील उड्डाणपुलांवर पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे पुलावर साचलेलं पाणी थेट रस्त्यावर धबधब्यासारखं कोसळत असून हे पाणी थेट वाहनांवर पडतंय. त्यामुळे चालकांचे दृष्टिक्षेप अचानक झाकले जात असल्यानं अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढलाय. वाहनचालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ परिसरातील उड्डाणपुलांवर अशीच परिस्थिती वारंवार उद्भवते. दिवसरात्र वाहतुकीचा ताण असलेल्या या मार्गावर अशा प्रकारे पाण्याचे धबधबे कोसळल्यानं दोनचाकी चालक सर्वाधिक अडचणीत येत आहेत. काही वेळेला पाण्याचा जोर इतका असतो की समोरील रस्ता दिसेनासा होतो. परिणामी ब्रेक लावण्याच्या किंवा वाहन वळवण्याच्या प्रयत्नात अपघात होतात. दरम्यान स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी संबंधित विभागाकडे अनेकदा तक्रारी नोंदवल्या आहेत, तरी उड्डाणपुलाच्या ड्रेनेज व्यवस्थेची दुरुस्ती अद्याप करण्यात आलेली नाही. प्रशासनाकडून वेळोवेळी खड्डे भरण्याचं आणि पथदुरुस्तीचं काम सुरू असलं तरी पावसाचे पाणी योग्यरित्या वाहून नेण्याची व्यवस्था केव्हा होणार हा प्रश्न कायम आहे. दरवर्षी पावसाळ्यात घोडबंदर मार्गावरील ही समस्या तीव्रतेनं जाणवते. त्यामुळेच या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी अत्यंत काळजीपूर्वक वाहन चालवावं अशी सूचना वाहतूक पोलिसांनी केली आहे. नागरिकांनीही प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन ड्रेनेजची सोय करण्याची मागणी केली आहे. ठाण्यातील 2,20,000 वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज केला, परंतु अद्याप अनेक वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली नाही. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर सध्या अर्जांची झळाळती भरती पाहायला मिळते.
तरीही नागरिकांनी 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत ही प्लेट लावणं अत्यावश्यक असल्याचं कार्यालयानं आवाहन केलंय. बनावट नंबर प्लेटमुळे होणारे गुन्हे, चोरीची वाहनं, चुकीची ओळख आणि वाहतुकीशी संबंधित गुंतागुंत लक्षात घेता महाराष्ट्र शासनानं सर्व वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं अनिवार्य केलंय. अंमलबजावणी करण्यासाठी 4 डिसेंबर रोजी आदेश जारी केला होता, ज्या अंतर्गत 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनधारकांना नवीन नंबर प्लेट बसवणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिमेला गती मिळाली असून आतापर्यंत 2,20,000 ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी 1,97,000 वाहनधारकांना अपॉइंटमेंट देण्यात आली असून सुमारे 1,42,000 वाहनधारकांनी यशस्वीरित्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बनवली आहेत, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. परिवहन विभागानं स्पष्ट केलंय की 30 नोव्हेंबर 2025 नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर कठोर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे, ज्यामुळे नागरिकांनी वेळ न घालवता अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरावा, अपॉइंटमेंट घ्यावी आणि वाहनावर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावावी. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करावं, वाहनाचा तपशील भरावा, वेळ आणि केंद्र निवडून अपॉइंटमेंट बुक करावे.